जिल्ह्यात गत 2 दिवसांपासून जोरदार पाऊस बरसत असल्याने जिल्ह्यातील प्रकल्प धरणाच्या पातळीत वाढ होत आहे. अकोलेकरांचे लक्ष लागून असलेल्या महान येथील काटेपूर्णा धरणाची पातळी 1.5 फुटापर्यंत वाढली असून मंगळवार 15 जुलैपर्यंत धरणात 25% जलसाठा उपलब्ध होता. 12 दिवसानंतर पाणी पातळीत वाढ झाली असून चौथा वॉल हा अर्ध्यापर्यंत पाण्याखाली आला होता. एकंदरीत पाहता 15% वर गेलेला जलसाठा आता 27% आला असून जलसाठा 2 आठवड्यातच टक्क्यांची वाढ झाली. त्यामुळे अकोला शहराला 7 दिवसाआड केला जाणारा पाणी पुरवठा आता महानच्या काटेपूर्णा प्रकल्पात झपाट्याने जलपातळीत वाढ झाल्याने तो 3 दिवसांवर करण्याचा प्रयत्नही महापालिका प्रशासनाकडून सुरू केला आहे.
अकोला जिल्ह्याची जीवनदायिनी समजल्या जाणाऱ्या काटेपूर्णा प्रकल्पामध्ये यावर्षी उन्हाळ्यात फार झपाट्यानं पाणी पातळीत घट झाली होती आणि काटेपूर्णा प्रकल्पाचा पाणीसाठा हा 12.52% येऊन ठेपला होता. परंतु मागील आठवड्यात प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये झालेल्या दमदार पावसामुळे आज प्रकल्पात 26.90% इतका पाणीसाठा उपलब्ध झालेला आहे. त्यामुळे प्रकल्पावर अवलंबून असणाऱ्या सर्व गावांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न काही प्रमाणात कमी झाल्याचं जाणवत आहे. परंतु येत्या काळात आणखी दमदार पावसाची अपेक्षा काटेपूर्णा प्रकल्पाला लागलेली आहे.